आजच्या दुपारच्या जेवणात आहे भात, त्यानंतर आहे भाकर, त्यानंतर ही भाजी. तर हे आहे दुपारचं जेवण. त्यानंतर हे दही. इथे भाकरी तयार होत आहेत माझ्या. आणि तवा बघितला माझा कसा आहे, तब्येत बरी नाही आहे, ट्रीटमेंट चालू आहे माझी, त्यामुळे बाई जी आहे कामवाली ती येते आणि मदत करते बिचारी, पण आपण बोलू शकत नाही ना तू चांगला साफ कर किंवा काही. मी बरी झाली की साफ करेल छान. आणि ही हरभऱ्याची भाजी जी आहे मी साफ करून घेणार आहे. अशी कोवळी पानं घ्यायची आणि जी कडक असते ना असे शेरा ते काढून टाकायच्या, कारण ते शिजत नाहीत लवकर आणि कवळी पानांची भाजी खूप छान लागते. दिलेली आहे मी हरभरा, वटाणे, बटाटा, टोमॅटो अशी पातळ भाजी, खूप कमी मसाल्यातली, फक्त लसणाची फोडणी दिलेली आहे. त्यात मी लाल तिखट अर्धा चमचा, हळद 1 चमचा आणि 1.5 चमचा धण्याची पूड, मीठ, तर एवढंच फक्त टाकलेलं आहे. एकदम सिंपल अशी भाजी आहे. आणि इथे भात आहे आपला तयार, मऊ भात. तर हे दुपारचं जेवण आहे. मी माझं जेवण एन्जॉय करते. भाकरी खाऊन झाली, आता भाजी आणि भात खाते. तर तुम्ही या जेवायला. Thank you.